खेर्डी शिवसेना आणि सर्व पक्षी आमची महाविकास आघाडी आणि खेर्डीतील ग्रामस्थ यांच्या वतीने आज जे काय खेर्डीमध्ये स्मार्ट मीटर जे बसवले गेलेले आहेत त्या संदर्भात खेर्डीतील अनेक ग्राहकांच्या आमच्याकडे तक्रारी येत होत्या की जे काही जुने पहिले मीटर होते त्या त्यांचं बिलाची तफावत आणि आता स्मार्ट मीटर बोलले बसवल्याच्या नं नंतरच्या बिलाची तफावत ही प्रचंड होती, जवळजवळ तीन तीन चार चार पटीने होती. त्यामुळे गेले जवळजवळ चाळीस ते पन्नास ग्राहकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचल्या. म्हणून आज आम्ही जवळजवळ खेर्डीतले सगळे प्रमुख लोक आज एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला इथं भेट देण्यासाठी आलेले आहोत आणि अशी आम्ही इथं मागणी केलेली आहे की जे काय स्मार्ट मीटर ब बसवलेले आहेत, आम्ही जे काय तुम्ही इथं स्मार्ट मीटर बसवलेले आहेत ते लोकांना कुठलीही कल्पना न देता बसवलेले होते. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे लवकरात लवकर हे पहिले स्मार्ट मीटर काढण्यात यावे आणि जे काही जुने मीटर आमचे होते ते परत बसवण्यात यावे. अन्यथा जर काही स्मार्ट मीटर काढले गेले नाहीत तर आम्ही सगळे मिळून जर हे स्मार्ट मीटर काढणार, मग जर वेळ पडली आमच्यावर गुन्हा जरी दाखल झाला तरी देखील आम्हाला सर्वसामान्य जनतेसाठी गुन्हा घेण्याची आमची तयारी आता आम्ही द दर्शवलेली आहे.
पण हे स्मार्ट मीटर कसे आहेत आणि कोणाचे आहेत, तुमच्या निदर्शनास काय आले?
स्मार्ट मीटर हे फक्त अदानीला खुश करण्यासाठी हे स्मा आपले स्मार्ट मीटर बसून जनतेशी खेळले जात आहे, हे आमचं असं म्हणणं आहे.
मी आता समजा माझा मीटर घरचा बदलायचा तर मग मी तुम्हाला अर्ज दिले की जुन्या मीटर पद्धतीचाच मीटर माझ्यामध्ये बदलण्यात यावं अशी भूमिका असेल तर तुमचं म्हणणं
ते काय बोलणार त्याच्यावरती
नाही,
की अदानीच
साहेब?
आता मीटर नाही आहे सर, तो smart meter, smart meter.
असणार आहे. अदानी म्हणण्यापेक्षा in general smart meter, smart मीटरची आम्हाला आवश्यकता नाही आहे, आम्हाला रेग्युलर मीटर द्या.
त्या अदानीकडेच दिलेलं आहे हो सगळं, त्या अदानीकडे दिलेलं आहे. तुम्ही फक्त स्मार्ट मीटर सांगा, सरकारचं स्मार्ट खेळलेली पैसे जात आहेत.
तुम्ही आता त्या स्मार्ट खाली आमच्या खिशातले पैसे जात आहे, स्मार्ट मध्ये आम्ही रिकामी व्हायला लागलोय, बाकी काय नाही.
तुम्ही साहेब आता आम्हाला हे सांगा कधीपर्यंत तुम्ही हे सगळे मीटर बदलणार? तुम्ही चर्चा करा, आम्हाला अल्टिमेट द्या. आठ दिवस दहा दिवस नाही झालं तर अकराव्या दिवशी आम्ही आमचे मीटर गावातले काढणार.
हा, काढणार काढणार.
मग जे काय तुम्हाला गुन्हा दाखल करा आमच्यावर, काय करायचं ते करा, आम्ही त्याला त्यासाठी खंबीर आहोत.
नाही, आता
आमचा इलेक्ट्रिशियन आम्ही बोलवू आणि
हा,
बोलू आम्ही आमचा जुना मीटर लावणार
आम्ही काम करून घेऊ. हा,
नाही, हा निवेदन मी आता पोलीस स्टेशन पाठवून देतो तुम्हाला.
पोलीस स्टेशनला.
नाही, वरिष्ठांशी, वरिष्ठांशी.
आम्ही म्हणलं पोलीस स्टेशनला आता तुम्ही काय गुन्हा दाखल करायला आमच्या मागे लागले की काय करायचं तर करा, आम्हाला काय गुन्ह्याची काय पोलीस स्टेशन काय आम्हाला नाव का नाही काय आबा
नाही नाही, तसं नाही होत.
आम्ही साहेब हे बघा, हे लोकांसाठी आलो आहे आणि तुम्ही लोकांसाठी आहात.
प्रोसिजरनी तुम्ही जावा. उलट उत्तर देतात. खेर्डीतलंच आम्ही नाही म्हणत, ओव्हरऑल चिपळूणचं आम्ही सांगतोय,
हो हो.
नाही, इथं माझ्याकडचं असं कोणी स्टाफ तुम्हाला उलटं कोण बोलणार
हे पण सांगायचं ना खाली.
नाही नाही नाही, हे जनरल सगळीकडं
नाही.
ओव्हरऑल सांगतोय आम्ही तुम्हाला, खेर्डीतलंच नाही सांगत, लोकांच्या आमच्याकडे पण त्या तक्रार येत आहेत.
हे असे आहेत की भासावलेले आहेत.
तावडीत भेटला तर आम्ही तो सालटी काढू मग त्यांचा
तिकडचं वाडं इकडे येतं.
वारा येणारच तिकडं.
कर्मचाऱ्यांच्या बद्दल बोलताय.
आणि
नसतो, काही माल प्रॅक्टिसेस होऊ शकतात म्हणून आपणच करतोय ते इन हाऊसच आपण टेस्टिंग करून घेतो ज्यांचा प्रॉब्लेम आहे. कारण आपण दहा वर्ष मीटरची गॅरंटी घेतलेली आहे, प्रत्येक मीटरवर दहा वर्ष आहे.
हम्म.
मीटर हा अदानींचा नाही, मीटर हा आपला एच पी एल जीनस हा आपलं पहिला रेप्युटेड कंपनी आहे, जे मल्टीनॅशनल कंपनी आहे. फक्त अदानी एजन्सी आहेत म्हणजे मीटर इन्स्टॉलेशनसाठीच आहे. मीटर आपलं ब्रँडेड आहे, multinational company L N T, Schneider, H P L, Genus हे सगळे कंपनीचे मीटर आहेत आपण. आणि दहा वर्ष गॅरंटी आणि वॉरंटी लिहून घेतलेलं आपण.
साहेब साहेब फक्त तुम्ही कसं आहे, एखादा पार्ट बनवता तर ब्रँडची नावं तुम्ही बदललेलं आहे.
हा, तसं झालं, बाकी काय नाही.
तुम्ही तो झेंगट लक्षात आहे लोकांच्या, सगळ्या व्यावसायिक उद्योजकांचाच तो फंडा आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या खिशातनं काढणारा हा फंडा आहे अप्रत्यक्षरित्या.
सामान्य नाही, बाकी काय नाही, ते अदानीला खुश करण्यासाठी केलेलं आहे, बाकी काय नाही ते.
आणि ह्याच्यासाठी आमची म्हणजे सर्वसामान्यांची वाट लागेल आज.
तुमच्या लोकांची मिटिंग झाली, मीटर बदलायचे नाही, बरोबर आहे, ठरलं. तरी सुद्धा ते म्हटलं आता तो इथपर्यंत आला ना, तर इथून पुलाच्या पुढे पुढपर्यंत आमच्या खेर्डी हद्दीपर्यंत कुठंच मीटर बदलायचे नाही, नाही
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे दोन तो माझा हा
म्हणून ते परत गेले. एक दोन चार दिवस परत आले होते. नंतर त्यांनी काय केलं माहिती आहे काय,
परत आलं. हम्म, हम्म.
तो परत आहे सही.
वाडीत सुरुवात केली, शिगोनवाडीतनं असे उलटे आले, मग इकडून नाही ना इकडून आले उलटे, शिगोन तिकडून आले वरती.
हम्म. चिकूनवाडी मोहल्ला बिल्ला सगळा झाला.
आता इकडे विरोध झाला लोकांचा आणि परत परत वरनं आले तर खाली आले आणि आम्हाला माहितीच नाही कोणाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लोकांच्या नंतर जे बिलं आली तेव्हाच बोंबाबोंब झाली. आणि दुसरी गोष्ट आम्ही ग्रामपंचायतमध्ये
नाही, तो सिस्टमॅटिकपणे हे व्यवस्थित काय लिहिलेलं आहे, म्हणजे जे काय आहे ते प्रॉपर आहे. मी अभ्यास करूनच हे पॉईंट्स लिहिलेले आहेत ते.
आणि साहेब दुसरी गोष्ट ऐकलं काय, आणि ग्रामपंचायतमध्ये आम्ही मिटिंगमध्ये मासिक मिटिंगमध्ये ठराव घेतलेला त्या मीटर संदर्भात, ते सुद्धा आलं असेल
हां. नाही, तोही पत्र आलेलं आहे.
ते बंद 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 आहे बाबू, बंद घरांना सुद्धा न विचारता, बंद घरांना सुद्धा
तर
बोलतो ना,
न विचारता.
त्यांना ताकीद पण आपण नाही, ताकीद दिलेलं आहे.
साहेब कसं आहे, म्हणजे इथलंच नव्हे तालुक्यामध्ये असंख्य गावांमध्ये असं केलेलं आहे.
सगळे अनेक ठिकाणी झालेलं आहे, पण
जे लोक मुंबईत राहणारे आहेत ते सणावाराला फक्त इथे येतात गावात, अशा लोकांचे मीटर बाहेर असतात.
त्यांना माहिती नसतं.
तर ते तुम्ही त्यांना विश्वासात न घेता, त्यांना स्वतः फोन पण नाही तुम्ही केला त्या घरमालकाला, डायरेक्ट मीटर तुम्ही बदलून टाकले. म्हणजे हे चुकीचं आहे ना. संपर्क साधायला पाहिजे ना. माझ्या घरात आला आहे किंवा माझ्या घरातलं वरचं मीटर काढताय, मला कळलं पाहिजे ना बाबा मीटर का काढताय, बाबा माझी तक्रार आहे का, मी मीटर मीटर बदलतोय किंवा मला बदला म्हणून मी काय अर्ज दिलाय का, अशी पण भूमिका तुम्ही दाखवली
नाही, आमच्या
एखादा फॉल्टी
नाही,
पाहिजे.
मीटर असेल ठीक आहे.
ज्यांचा अर्ज आहे त्यांचाच आम्ही आता बदलतोय, म्हणजे जे येतात.
अहो पण नाही, तुम्ही आता अप्रत्यक्षरित्या तुम्ही तालुक्यात असं भरपूर काम केलंय. आता कसं झालंय, लोकांची जागृती आहे. आता काही गावांमध्ये खरोखर लोकसंख्या गावात त्या म्हणजे खूप कमी प्रमाणात आहेत, अशा ठिकाणी तर तुम्ही वाटत लावले, पूर्ण ठिकाणी तुम्ही बदलून टाकलं. आलं का लक्षात? म्हणजे हे आमच्या खेर्डी गावामर्यादितलं नाही, तालुक्यातलंच सांगतो तुम्हाला.
नाही
आणि आता
आणि म्हणजे कसं हे अप्रत्यक्षरित्या नाही, चुकून नाही झालेलं आहे, तुम्ही जाणीवपूर्वक करताय. आणि जेवढं रेटता येईल तेवढं तुम्ही रेटताय, झटकताय. तुम्ही काय करताय, तुमच्या अंगावर विषय घेत नाही, तुम्ही त्या एजन्सीवर ढकलताय. एजन्सीला काय वाटतंय, तो काय कमी केला बाबा टक्केवारी असेल किंवा इतके मीटर बसवलेस तर इतके तुझे पर्सेंटेज, बरोबर आहे ना. त्यांनी काही विचारातच घेतलं नाही. म्हणजे एजन्सी ही दबावात काम करते, फक्त त्यांना टक्केवारीशी पण मतलब नाही, ते त्यांच्या दबावात त्यांना माहिती एवढे पैसे घ्यायचेच आहे, एवढे मीटर लावायचेच आहे.
आणि साहेब तुम्ही काय त्यांना काय करणार आहे कोण मीटर बदलायला आला आणि
काहीच काहीच नाही.
नाही, आपण ते सांगून आपण त्यांना
त्यांचे सुद्धा मीटर बदलले गेले.
त्यांना नव्हे, चांगल्या माणसांना कळत नाही.
पंचायतीला सांगितलंय की असं नका करू की कल्पना द्या त्यांना
माणसं
आणि तुम्हाला सांगितलं होतं आम्ही की मीटर बदलू नका. आणि सुरुवात कशी झाली सांगतो तुम्हाला. सुरुवात साहेब मी बोलतो तसं म्हणजे माझ्या माहिती तुम्हीच बोला. सुरुवात यांनी कातरवाडीपासून केली, आम्हाला कोणाला माहितीच नाही खाली.
हो, बरोबर.
पण त्याच्या अगोदर ग्रामपंचायत ठराव घेतला होता.
कातळवाडी का घेतला नाही? दुर्गम भाग आहे,
हा,
हा, दुर्गम भाग असल्यामुळे तिकडं कमी राहतात.
लोक कमी राहतात, दबाव नाही
कोण बोलणार नाही.
नाही, कोण बोलणार नाही तिथे.
कोणाचा लक्षात येणार नाही. ब एम एस सी बी वाले आले, आपण काय बोला, काहीतरी करतायत, लाईटचा प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये.
करतात, बरोबर. हा.
लोक कसा थोडीशी हे आहेत हो, अजून काही
दुसरे
सांगतो, जुन्या जुन्या बिलनुसार बघा, पहिला बिल आला होता सातशे दहा रुपये त्या माणसाचा, आपल्या माळवाडीतलेच आहेत यादव म्हणून, सातशे दहा रुपये आला होता.
परिस्थिती नाही, कॅपॅसिटी नाही. हम्म.
पुढचा त्यांचा रेग्युलर बिल यायचा आठशे तीस रुपये साध्या पहिल्या बिलवरून.
हम्म.
जेव्हा तुम्ही स्मार्ट मीटर लावले साहेब, त्यावेळेस त्याचा बिल आला डायरेक्ट एकोणचाळीसशे तीस रुपये. कितीचा डिफरन्स आहे?
अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर हजार
एकोणचाळीसशे तीस रुपये. आणि ज्या वेळेला तो माणूस साहेब तुम्हाला इथं भेटायला येतो त्यावेळेला इथं ह्या इथं कोण अधिकारी होता आम्हाला माहिती, त्या माणसाला उडवाउडवीची उत्तर दिली गेलेली आहे. असं काय होणार नाही, ते आता कंपल्सरी आहेत, ते आता बदलणार नाहीत, सगळ्यांना नियम लागू आहेत.
असं असं आप-
म्हणजे ज्याचं बिल सातशे यायचा तो आता एकोणचाळीस बिल त्यांनी भरावं.
अठ्ठ्याहत्तर हजारची पावती आहे.
अरे कधीतरी काय केला नाही.
अठ्ठ्याहत्तर.
काढणार हे आम्हाला सांगा, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने मीटर काढणार आणि आमच्या पद्धतीने आम्ही मीटर लावू.
तुम्हाला तुम्हाला काय दबाव असेल तर आम्ही उभे राहू. तुम्ही तुमचे कर्मचारी पाठवा आणि मीटर ते सगळे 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 मीटर बदलून टाका.
मीटर सगळे मीटर काढले गेले पाहिजे. स्मार्ट मीटर आम्हाला नाही पाहिजे गावात, बाकी आम्हाला काय माहिती नाही.
जे फॉल्टी असतील आम्ही मान्य करू, बा ठीक आहे, एखादा मीटर फॉल्टी होता, अर्ज केला, संपला.
या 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 आमचं
पण तुम्ही
संपला, हा
नेता आहे.
सरसकट लावत गेला तर संपलाच विषय ना.
त्याचा फोटो काढून घ्या फक्त.
संपला विषय.
आणि.